श्री कपिकुल सिद्धपीठम पीठाधीश्वरी 108 श्री महंत तपोमूर्ती परमहंस सद्गुरू श्री वेणाभारती महाराज व उत्तराधिकारी तथा संचालिका श्री कृष्णमयी यांच्या झंझावाती व दैदित्यमान रामकार्याचे रौप्य महोत्सवी वर्ष साजरं होत आहे. त्यानिमित्त संपन्न होणाऱ्या श्री गणेश याग, श्री गजानन महाराजांच्या भव्य पालखी सोहळा, श्री गंगा गोदावरी पंचकोटी पुरोहित संघ आयोजित श्री गुरु सन्मान व भव्य गोदावरी आरती, तसेच श्रींचा प्रकटदिन महोत्सव व श्री श्री दास नवमी उत्सव आयोजित करण्यात आला आहे. रविवारी 16 फेब्रुवारी रोजी कपिकुल पंचवटी मंदिरात सर्वकष कल्याणार्थ श्री गणेश याग व नवग्रह शांती यागाचे आयोजन करण्यात आले आहे. बुधवारी 19 फेब्रुवारी रोजी भव्य पालखी सोहळा साजरा होणार असून कपिकुल मंदिरापासून पालखी निघून गोदाघाटावर श्री गंगा गोदावरी पुरोहित संघातर्फे श्री गुरुदेव वेणाभारती महाराज व कृष्णमयी यांचा सत्कार सन्मान करण्यात येणार असून गुरु पाद्यपूजन व पालखी पूजन होऊन श्री गुरूंच्या हस्ते भव्य गोदा आरती केली जाणार आहे. गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी श्री श्री गजानन महाराज प्रकट दिन उत्सव कपिकुल पंचवटी मंदिरात साजरा होईल. श्री गुरुपूजन आरती तसेच महाप्रसाद दिवसभर असेल. श्री अनिकेत घिवेलीकर मुंबई यांचे सतार वादन, ताल विकास वारकरी कन्या गुरुकुल तर्फे भजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी श्री गुरूंच्या हस्ते दिवसभर संन्यासी झोळीतील भिक्षा प्रसाद रूपी धान्य प्रसाद वाटप करण्यात येणार आहे. याबाबत कृष्णमयी यांनी अधिक माहिती दिली.
कपिकुल सिद्धपीठम नाशिक पंचवटी हे जे गजानन महाराजांचं मंदिर आहे आणि त्याची निर्मिती सद्गुरू वेणाभारती महाराजांनी केलेली आहे. त्यांच्या संन्यास व्रताला आणि या अध्यात्म जागरणाच्या रामकार्याला यंदाच्या वर्षी 25वं वर्ष आहे. रौप्य महोत्सवी वर्ष, 25 वर्ष या कार्याला पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्ताने कपिकुलतर्फे भव्य दिव्य उत्सवांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. येत्या रविवारी भव्य गणेश याग होईल. त्यानंतर शिवजयंतीच्या दिवशी भव्य पालखी सोहळा होईल. पंचकोटी पुरोहित संघातर्फे गुरूंचा मानसन्मान आदर सत्कार होणार आहे आणि भक्तगणांसमवेत गुरुदेवांच्या हस्ते गोदावरीची मोठी आरती संपन्न होणार आहे. आणि सगळ्यात मुख्य उत्सव म्हणजे 20 तारखेला गजानन महाराजांचा प्रगट दिन उत्सव आणि महाप्रसाद, दिवसभर गुरूंचं पूजन आणि दर्शनाचा लाभ होणार आहे. आणि 22 तारखेला सद्गुरू स्वतःच्या हातांनी आपल्याला दिवसभर त्यांच्या संन्यासी झोळीतलं भिक्षाधान्य अर्पण करणार आहेत. तर ह्या चारही उत्सवांसाठी, या रौप्य महोत्सवी वर्षाच्या ह्या उत्सवांसाठी सर्वांना मी उत्तराधिकारी संचालिका कृष्णमयी आग्रहाचं आमंत्रण करते. सगळ्यांनी दर्शनाचा, पालखीचा, प्रसादाचा जरूर लाभ घ्यावा. आपलं कपिकुल सिद्धपीठ हे पंचवटीमध्ये कपालेश्वरांच्या शेजारी रामकुंडावर आहे हा आश्रम. जरूर सगळ्यांनी लाभ घ्यावा.
या कार्यक्रमास सर्व भक्तगणांनी उपस्थित राहावं असं आवाहन त्यांनी केलं आहे.